जेवणाची तयारी चालू झाली तर आईने तांदूळ फुनायला घेतलं. चला नाही हो, आजू असा आज आलाय तर कोण बघल सुनीता ताईस बीस तर याला पैसे पाठवून द्या दारूला.
घे चावल फुललं जा.
दारूला पैसे नाही आजोसला. तर सांगा कोण ग सुनी फुईस ना, सुनी फुईस ना, सुनी फुईस ना पिंटी फुईस, तर पैसे आजोसला पाठवा.
पैसे मागत हो. सुनी फीस ना पिंटी फीस.
किती पाहिजेत दहा रुपया?
नाही मी
नाही तुला किती पाहिजे तर सांग, मी सांगा मोबाईल मा पाठवण.
मोबाईलात पाठवते ती.
ते पैसे नाही पण मी
नाही पण लेकीसला असं सांग नाही खात बातमी कोडक तर.
अरे हे नुकसान झाले माझे, काही नाही पैसे खाय
हा
मागत होता का कसं?
तर ते काय मी काय गुरु बाई.
तर चला सुनी वांजीसला, सुनी वांजीस आजोससाठी वीस रुपये दारूसाठी पाठवून देस. आता पहिला पेत नव्हता पण आता कसा मूड झाला. तर चला आमचं तांदूळ पण फुनून झालं ना, आजूसला तोंडाला पाणीसा सुटलाय तर पैसे सांगत दे. पण काय आता काय करेल तर जुगाडा मा माझ्याकडे तर एक रुपया नाही
ना आधीच पण तसंच आहे.
काय जे
ना. आजीसला पण पाठवा, आजीसची आठवण यायला लागले. तांदूळ धुवून घ्यायला लावलं काय बोलते.
आठवण सांगा या लागली का?
आणि तिथं अंदान ठेवलाय भाताला. तर आता भात घातला भिजत, भिजत असा तो वरला भात. तर आता दुपारचा भात, आईचा तो उपवास, तर आई जेवणार नव्हती पण मला भूक लागली तर मी मला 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 बनवून दे. तर बोललो मच्छी पण घे, तर कुपा मच्छी पण आणली तर ती पण भाजी बनवू मस्तपैकी. तर चला आता डायरेक्ट भात शिजल्यावर मस्त चुलीवरचा भात एक नंबर जोमात एकदम टकाटक खाऊ.
चुलीवरचा भात चांगला लागतो.
तर चला मित्रांनो आज तुम्हाला दाखवतो आमचा दुपारचं जेवण एक नंबर कसं. आता आज आणला आहे कुपा बिपा भाजी आणि चुलीवर भात पण आईने बनवायला लावला आहे. तुम्हाला दाखवतो सगळं आपला काय आई बनवते भाजी बिजी मस्त. आणि कुपा मच्छी आणले तर खाऊ मस्तपैकी. तर चला सुनीता फुई किती पैसा आजोसला दिया जाता? आजोस आता स्वतःच्या तोंडावर सांगेल तर त्याला पैसे नाही कोणी ते घरी, तर हाल असं बिचारायचं. तर किती पाहिजेत पैसे सांग फुईला.
पाचशे रुपये पाहिजेत होतं.
पाचशे रुपये
बसत मग
पाचशे नाही तर देव करायचे आहे तर
बस काय
हजार.
हजार रुपये तरी.
ना. आजीच then नाही गेली तुला पैसे?
इकडे पण त्या म्हणजे
आजी पैसे then गेली का नाही?
नाही बाबा, पा प- पन्नासच रुपये दिले बाय.
ना सुनी फीसची जवळ नाही होत मग पिंटी फीस सांगा.
पन्नास रुपये नाही then गेलं.
काय ग सुनी फीसची जवळ नाही तर मग पिंटी फीस त्यांनी ऐकल तर ती दे.
हम्म तर सांगाल ना सुनी पोई फोन करून ना,
सांगेल तर नाही तर मग पिंटी फीस तू देशील सांग सांग.
ती व्हिडिओ पाहत आहे तर व्हिडिओ सुनी पोई पाय ना देस वाडगोबाला पैसे. थोडं फार हालत झाले आहे.
फार हालत झाली बाई.
भाजीची सुरुवात केली, कोथिंबीर मिरची वगैरे काढली आणि इथं टोप ठेवलाय. नाही पण ते आहे रत्ताली आहे त्याची, भाजीचा टोप नाही. कोथिंबीर वगैरे काढली मस्त आणि फ्रेश. तर आईने आता लावली मच्छी साफ करायला, कालो खातच जरा. तर मच्छी कापलेलंच आहे तरी पण आई छोटे छोटे पीस करायला लागली ना ग.
हा
हे बघा कुपा मच्छी.
हिरवी का काय?
<laughs> त्या मासाच आहे त्याचा मोठा होता ना हा, ते तेच असेल त्या.
हं? चाकू का घेऊ?
टाक ना.
भाजी पिठा.
काय ते
तो कुपा दाता मोठा होता कुपा तो.
मोठा होता ना तो, त्याची मुलं ते ना. तो काय की एक मोठा मासा होता तो,
तो
काहीतरी सांगणार ना त्यांनी, घोल मासा का काय सा, फार मोठा ना तो.
वा घोर मासा का काय.
तर थोडीशीच मच्छी आणली पाव किलो. तर ही बघा
मोपूचा आणतो ना तर मामा सिंह रस्ती तर देव तिथे त्याचा घेणंच नाही.
कोंबडा आहे ना कापायचा असं, त्याची मुलं ते. तर कोंबडा कापणार आहेत आई ही. तर तुम्हाला तो व्हिडिओ भेटेल स्पेशल, कसला कोंबडा आहे त्या सगळा काय काय.
हं.
तर चला आता भाजी बनवून घेऊ दे आईला मस्तपैकी मच्छी कडकशी एकदम धुवून बिवून घेतले घेऊ दे. मच्छी धुवून बिवून झाली हा लागली भाजी बनवायला. पण कोथिंबीर तर तू खात नसशील ना?
पाय दूध का नाही विसरलो दूध तर मग खान ना मी आज खायला लागेल दूध र
कोथिंबीर तू नाही ना खाणार? हा अच्छा, नंतर खाशील भाजी. भाजी चाखू नको हा आज,
नाही
नाही तर गेल्या वर्षी चाकलेली होतीस उपवासाच्या दिवशी.
अं, नाही म्हणजे दूध म्हणते ना ते
हम्म. आता लावली ही ढाकायला, ढाकायशी ती हे आता
घी याच होतो पाय मी तर मग घेन तर कोठ
आई लागली लसूण मिरची मसाला काय ठेचायला सगळी.
ते कोठे काय मग ते काय जण ते
कोण तर लावली फोडणी दिली आईनी,
हं?
लसणीची फोडणी दिली. तेल लई तापलेलं आहे. म्हणजे कुठे चालला रे तू? पाना चालला आणायला. मीठ मसाला ह्याच्यात टाकला सगळा.
त्याच्यात टाकू ना आम्ही
हम्म. आणि दिली तडका. तर कोणी कोणी सांगतो कमेंटमध्ये मित्रांनो, या त्या वाटण पण घरी काय आमच्याकडे वाटण वगैरे टाकत नाही, कुठलीच भाजीला वाटण टाकतच नाही.
आम्ही वाटत नाही का त्याच्यात
आणि आमचं देव बीव असतात कधी काय कसलं तर कोथिंबीर वगैरे पण खात नाही आई, त्याच्यामुळं अद्रक बिद्रक खात नाही.
कोथिंबीर नाही, आला नाही, नारेल नाही, कोदरत का काय ते पण नाही खात आणि
हम्म. तर ते देव झाल्याशिवाय आमच्यात खात नाही त्या. तर पुढचा व्हिडिओ तुम्हाला येईल देवाचा, तो देव झाला की नंतर खातात ना असा.
हम्म
परत भात लागवड झाली आमची की परत बंद का, परत मग भात वगैरे आमचा झोडून झाला की आम्ही परत सगळा खातो.
का बर
तर मी खातो पण आमच्या घरात ज्या मोठा असला माणूस त्या खात नाही, तर आई खात नाही, त्याची मुलं सगळ्या बिना वाटणच्या वगैरे भाज्या होतात आमची असं.
त्याची करता म्हणजे चाखाय लागे ना.
तर बघा आता पाणी वगैरे टाकला, आता आता भाजी होईल थोड्या वेळात. तर भाजी झाली की तुम्हाला दाखवतो परत. तर चला चला आता मी जेवण घेतो मस्तपैकी आणि जेवतो. आई जरा कामात आहे त्याची मुलं मी माझाच जेवतो घेऊन. तर चला बघा मच्छी, मच्छी कशी एक नंबर झाले मस्त, चिंचे बिंचे भरपूर टाकले आईने. तर चला आता घेतो मस्त जेवणावर आणि जेवतो एकदम टकाटक. चला मित्रांनो, फायनली भात घेतला, मस्त भाजी पण घेतली थोडी. तर चला आता जेवण करून घेऊयात मस्तपैकी एकदम कडकशी. या तुम्ही पण जेवायला. लागले आमच्या देव आहे, तर तुम्हाला तो स्पेशल व्हिडिओ भेटेल.
सरडा काढला
तर आई लागले तयारी कराय तांदूळ बिंदूळ फुलून घ्यायला, कारण की मामा अशी वगैरे येतील तर बघू काय ते ना.
पटे पटे
भाऊ तिकडे गेला होता बाहेर पाना आणाय,
ओला काढून
नाही नारळ फोडायचा होता तर एका काय तो.
तर आला होता. नारळ फोडायचा आहे, काय कसला देव आहे तर काय माहीत, तर केल्यावरच समजेल मला. तर चला
नाही मग या थोडी तर नारळ फोडायचा होता तर ते असं म्हणजे
जेवण घेऊ. तर चला मस्तपैकी टेस्ट करतो भाजी.
हम्म, काय आहे हमे.
तर झाली मस्त भाजी. तर चला एक नंबर टेस्ट. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ इथंच आपण संपवूयात. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye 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 bye.